ते आता पैसा मस्ती जे आहे, घरात एवढा पैसा झाला का रस्त्यावर मस्ती येणारच आहे. आणि अशा अपघातामध्ये मला असं वाटतं का अपघातामध्ये काही बदल होणं अशा पद्धतीनं अंधाधुंद आपण जर पाहिलं का, तुम्ही जे जे वाईट होताना जर दिसत असेल, मग तुम्ही काही डान्स बारसारखे असेल, तुमच्या इकडे फॉर्म वगैरे काय असतात सगळं, या सगळ्या याच्यात तुम्ही जर आज जाणारा वर्ग जर पाहिला तर प्रचंड पैसा असणारा वर्ग आहे. आणि हे शौकीन लोकांनी प्रचंड पैशाच्या माध्यमातून माणुसकी विसरलेले लोक आहेत, त्याचे परिणाम भोगावं लागते थोडे थोडे.
याच्यावर कुठेतरी बंधनं यायला पाहिजे असं वाटत नाही का?
कसं बंधन येणार आहे? बंधन याचं कारणच नाही, कारण अधिकारी आणि नेत्यांना त्याचं काही पडलेलं नाही आहे. धर्म आणि जाती आणि पैशाच्या ताकदीवर जर लोकशाही नमवल्या जात असेल, मतं खेचून घेतल्या जाण्याचा प्रयत्न होत असेल, तरी सामान्य माणसाच्या जीवनाला, त्याच्या मरणाला काही अर्थ नाही आहे. आता तुम्हीच कॅमेरामॅनवाल्याला भेटणारा पगार आणि तुमच्याच न्यूज चॅनलमध्ये ACमध्ये बसणाऱ्या लोकांना पगार किती आहे, साधी तफावत आहे. आणि मग हे असंच आहे या देशामध्ये, ज्याचे श्रम कमी त्याला पगार जास्त, ज्याचे श्रम कमी त्याला पगार जास्त आहे आणि श्रम जास्त ज्याला आहे त्याला पगार कमी आहे. ते तुमच्यापासूनच सुरुवात करा ना. तुम्ही आता ताडकडे तिथं बसले असणार, म्हणजे खरी पेरणी तुमची आहे, पण कंस कापणारे जे काही अंदर बसलेले आहेत तिकडे तुमचे चॅनलमध्ये, त्यांना पगार जास्त आहे, त्यांना सुविधा जास्त आहे. असंच आहे, स्किल तो ह्या भी है वहाँ भी है, मग पगार सारखा काऊन नाही?